संघर्षातून समतेकडे राष्ट्रवादीची मंडल यात्रा. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने राज्यस्तरीय जनजागृती अभियान. परभणी शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची मंडल यात्रेचे आगमन दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 वाजता विसावा कॉर्नर परभणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने राज्यस्तरीय जनजागृती अभियानाच्या अनुषंगाने मंडल यात्रेचे आगमन झाले. शरद पवार यांचे विचार घेऊन आम्ही जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. हक्काचं आरक्षण मिळालं, जनजागृती करणार, समाज बांधवांचं सन्मान. VP सिंगच्या काळात मंडल आयोगाची अंमलबजावणी केली होती. फडणवीस ओबीसी आरक्षणाच्या विरोधात आहेत. ओबीसींना मुख्य प्रवाहात आणण्याचे काम मंडल आयोगानं केलं. सरकार शेतकऱ्यांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना मदतीचा हात कधी देणार? सरकार शेतकरी विरोधी आहे. पंचनामे कधी होणार? शेतकऱ्यांना मदत कधी मिळणार? तर सगट कर्जमाफी शेतकऱ्यांना मिळालीच पाहिजे. शेतकऱ्यांना न्याय द्या, त्यांना मदतीचा हात द्या, अशी मागणी राजापुरे यांनी केली. सदरील यात्रा ही सकाळी सुफी संत सय्यद शहा तुराबुल हक श्रद्धास्थान भेट, अण्णाभाऊ साठे स्मारक भेट, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकास भेट, छत्रपती शिवाजी महाराज स्मारकास भेट, महात्मा फुले सावित्रीबाई फुले स्मारकास भेट, परभणी शहर संपर्क कार्यालय येथे सभा, वसंतराव नाईक स्मारकास भेट, दत्तधाम येथे भेट, हिंगोलीकडे रवाना झाले. वारसा विचारांचा महाराष्ट्र धर्म मार्ग संघर्षाचा हे ब्रीदवाक्य घेऊन मंडल यात्रा संघर्षातून समितीकडे या संकल्पनेतून उभारले आहे. मंडल आयोगाची अंमलबजावणी हा ऐतिहासिक निर्णय. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसी प्रवर्गाला 27% राजकीय आरक्षण, जातीनिहाय जनगणना लढ्याचे समर्थन, रस्त्यावरून ते संसदेपर्यंत आवाज. मराठवाडा विभागातील दुसऱ्या टप्प्यातील 8 दिवसीय यात्रेचा एक भाग म्हणून परभणी येथे भव्य स्वागताचे आयोजन करण्यात आले आहे. सदरील यात्रेत ओबीसी प्रदेशाध्यक्ष राज राजापुरे, शहर जिल्हाध्यक्ष अब्दुल माजिद, शहर कार्याध्यक्ष डॉक्टर अनिल काबळे, शहर सचिव जावेद अहमद खान, प्रदेश उपाध्यक्ष रेहमान खान यांच्यासह शहरातील राष्ट्रवादीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आहे. ओबीसींच्या हक्काची मंडल यात्रा आहे, बहुजनांच्या सन्मानाची मंडल यात्रा आहे, गोरगरीब, शेतकरी, कष्टकरी, महिला, युवक यांची मंडल यात्रा आहे. मंडल यात्रा ही बहुजनांचा सन्मान करणारी मंडल यात्रा आहे. मंडल यात्रा ज्या वेळेला तिथून नागपूरवरून निघाली, नागपूरपासून गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ, अकोला, वाशिम, बुलढाणा करत, अमरावती करत काल जालनामध्ये मराठवाड्यामध्ये पोहोचलेली आहे. मंडल यात्रेचं स्वागत उत्स्फूर्तपणे जागोजागी केलं जात आहे. मंडल यात्रेला त्या ठिकाणी अनेक महिला, अनेक पुरुष, अनेक युवक, अनेक युवती, अनेक विद्यार्थी जागोजागी रस्त्यावरती उभे राहून त्या ठिकाणी मंडल यात्रेचं स्वागत करतायत. आज या परभणीमध्ये आम्ही आलेलो आहोत. परभणीमध्ये देखील मंडल यात्रेचं उत्स्फूर्त स्वागत झालेलं आहे. आज मला या मंडल यात्रेचं स्वागत करताना रस्त्यावरती एक दलित दिसतो, एक मागासवर्गीय दिसतो, एक ओबीसी दिसतो, एक बंजारा दिसतो, एक आदिवासी दिसतो, एक मराठा समाजाची महिला आणि एक मराठा समाजाचा पुरुष देखील दिसतो. पण मला त्या ठिकाणी रस्त्यावरती मला एक फडणवीस दिसत नाही.
एक फडणवीस दिसत नाही. मला दुःख वाटतं की स्वतःला ओबीसीचा DNA म्हणवणारी आज लोक रस्त्यावरती मंडल आयोगाची भूमिका स्वीकारत नाही आहेत. उलट या मंडलच्या विरोधामध्ये कमंडल यात्रा काढतायत, कमंडल यात्रा काढून फिरतायत. म्हणून मी कितीही विरोध झाला तरी आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वात निघालेली ही बहुजनांची मंडल यात्रा आता थांबणार नाही. कोणीही किती विरोध केला, दगड मारले, दगडगोटे मारले, चिखल मारले तरी देखील मंडल यात्रा आता थांबणार नाही. परभणीमध्ये आलेली मंडल यात्रा इथून पुढे हिंगोलीमध्ये जाणार आहे. कितीही काही गोष्टी आल्या आडव्या तरी मंडल यात्रा या सर्वांच्या वरती मार्ग काढून पुढे मात्र बहुजनांसाठी निघेल, हे त्या ठिकाणी आम्ही आश्वासित करतो.